नमस्कार, मी विनय कांबळे, आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक जमिनीच्या वादाच्या संदर्भात अनेक घोटाळे समोर येत आहेत. त्यामध्ये बघायला गेलं तर एकूणच देगलूरच्या जमिनीचा तसाच एक प्रकारचा एक हरिजन जी वस्ती होती, जी कॉलनी होती, त्या वसाहतीवरती नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी व्यापारी संकुल या ठिकाणी बांधण्यात येत आहे. आपण मागे बघू शकतो त्याचं काम प्रगतीपथावर आहे, रात्रंदिवस काम चालू आहे असं बौद्ध समाजाचं म्हणणं आहे. हाही खरी तर जागा हरिजन वसाहतवाढीसाठी या जे जे काही झोपडे टाकून होते या सिद्धार्थनगरमधले पहिले जे हरिजन लोक होते त्यांना हे वसाहतवाढीसाठी म्हणून या ठिकाणचे प्लॉट देण्यात आले होते. मात्र त्या प्लॉटवर अनधिकृतपणाने नगरपालिकेने या ठिकाणी शॉपिंग मॉल काढून या ठिकाणी त्यांचं जे काही वाट्याचे जे काही प्लॉट होते, काही जमीन होती ते हडपण्याचं काम केलेलं असं बौद्ध समाजाचं म्हणणं आहे. मात्र या संदर्भामध्ये नगरपालिकेचं काय म्हणणं आहे, इथल्या त्यावेळेचे तत्कालीन यांचा जे ठराव झाला होता यावेळेचे त्यावेळेचे नगराध्यक्ष गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचं काय म्हणणं आहे, त्या नगरसेवकाच्या मंडळामधले जे काही सभासद होते, जे नगरसेवक होते त्यांनी कशा पद्धतीने त्या ठराव घेतला होता आणि ही जमीन एवढे पुरावे असताना देखील आता ते कोर्टामध्ये ह्या जमिनीच्या संदर्भात वाद चालू आहे, ते कधी त्यांचा निकाल लागणार आहे त्याची बाजू आपण काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मात्र ह्या काय जमिनी होती त्या हरिजन वस्ती होती, त्या वस्तीवाढीसाठी या ठिकाणी जे काय जमीन देण्यात आली होती या जमिनीवरती शाळा, क्रीडांगण, अनेक सभागृह या ठिकाणी बांधण्यासाठी ही जागा राखीव करण्यात आली होती. मात्र या जागेवरती व्यापार संकुल बांधून या ठिकाणी बौद्ध समाजाचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी या जमिनीवर कब्जा मारला असं बौद्ध बांधवांचं म्हणणं आहे. नेमकं या जमिनीवर त्यांना वाटप करायला होतं पाहिजे होतं, पण ते वाटप या जे एकवीस रुपये पावतीधारक आहेत त्यांना मिळायला पाहिजे होती. मात्र तसं न करता या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कॉम्प्लेक्स बांधण्यात आलेला आहे. मात्र अजूनही बौद्ध समाज नाराज आहे. मात्र याचा फटका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बसणार आहे का? मात्र हा ठराव कोणाच्या काळात झाला होता, नेमकं त्यावेळेचे नगराध्यक्ष काय होते आणि त्या त्या त्यांचं म्हणणं काय होतं नगराध्यक्षांचं, आणि त्या त्या नगराध्यक्ष बॉडीमध्ये कोण कोण या बौद्ध समाजाचे काही उमेदवार त्यामध्ये नगरसेवक होते, अनेक दुसऱ्या समाजाचे देखील नगरसेवक होते, त्यांचं म्हणणं काय आहे तेही आपण जाणून घेणार. नेमकं हा ठराव कोणाच्या मर्जीनुसार झाला आणि त्यावर कोणाने त्यावेळेस सही केली होती हेही बघावं लागणार आहे. आणि कोणाच्या सांगण्यानं या ठिकाणी कामाला गती देऊन या ठिकाणी एका वर्षात काम पूर्ण व्हावं म्हणून या ठिकाणी जोरात काम सुरू आहे असं बौद्ध समाजाचं म्हणणं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर ही जी काही जमीन होती वसाहतवाढीसाठी हरिजनाच्या कल्याणासाठी त्यांना पक्के घरे मिळावे म्हणून या ठिकाणी पंचवीस बाय पन्नासची हे काय प्लॉट होते ते प्लॉट देण्यात आले होते. मात्र तसं पत्रही त्यावेळेस एकोणीसशे सत्तर असेल किंवा एकोणीसशे एकोणनव्वद ला देखील कमिशनर कडून देखील त्यांना पत्र मिळालं होतं. औरंगाबादचे कमिशनर यांनी देखील आयुक्तांनी देखील या ठिकाणी नगरपालिकेला पत्र व्यवहार केला होता मुख्य अधिकारी यांना, सीओना, की बाबा ही जमीन आहे ते त्यांना वाटप करण्यात यावी. मात्र तसं झालं नाही. नेमकं त्यावेळेची काय परिस्थिती होती, नेमकं काय घडलं होतं, आपल्याकडे काही पुरावे आहेत ते पुरावे आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. एकूणच या ज्या काही जमीन संदर्भामध्ये जो काय वाद होता आता जे कोर्टामध्ये सुरू आहे ते कोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे, वकिलाकडून त्यांचा युक्तिवाद सुरू आहे, कोर्ट यांना न्याय मिळणार आहे का हेही बघावं लागणार आहे. मात्र हे कोर्टापर्यंत जाण्याच्या अगोदर यासाठी जशा ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जे काही जमीन घोटाळ्या समोर येत आहे त्यानुसार इथे एक चौकशी बसवायला पाहिजे होती. यावेळेचे या या ठिकाणचे आमदार देखील यावर लक्ष घालायला पाहिजे होतं. त्यावेळेचे नगराध्यक्ष असले किंवा विरोधी पक्ष नेता या ठिकाणी बौद्ध समाजाला सांगण्या सांगायला पाहिजे होते की बाबा हे तुमची जमिनी होती, हे असा ठराव आहे, काही जणांकडे त्याचे पुरावे देखील आहेत ते बौद्ध समाजाकडे असं सांगण्यात येतंय. मात्र ही जी काही जमीन होती ते ते या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. बौद्ध समाज या काँग्रेसची सत्ता गेल्या वेळेस होती म्हणून त्यांना याचा फटका बसणार आहे का? जे इतर पक्ष होते त्यांना याचा फटका बसणार आहे. बौद्ध समाजाची जमीन गेल्यामुळं अनेक जण अनेक पक्षावरती नाराज आहेत, त्यामुळं या सगळ्यात जास्त याचा फटका ज्यांच्या काळामध्ये जे ठराव झाला होता या ठिकाणी कॉम्प्लेक्स बांधण्याचा, त्या संदर्भात त्यावेळेचे सीओ कोण होते, त्यांनी ह्याच्या संदर्भात काय भूमिका घेतली होती हेही आपल्याला बघावं लागणार आहे. नेमकं बौद्ध समाजाचं म्हणणं काय आहे हेही आपल्याला बघायचं आहे. मात्र ही जे काही जमीन जे प्लॉट होती हे हरिजनाच्या हक्काचा प्लॉट असताना देखील त्यांच्या वसाहती वाढण्यासाठी एका बाजूला नगरपालिका नागरिकाचं शहरीमान उंचवण्यासाठी अनेक योजना आणल्या जाते, मात्र त्या योजना कुठेतरी बंद करण्यासाठी याच ठिकाणी त्यांच्याच जागेवरती कब्जा मारून या ठिकाणी कॉम्प्लेक्स बांधण्यात येत आहे. मात्र तशा पद्धती ज्या पद्धतीने त्यांना हे वाटप करायला पाहिजे होते, जे प्लॉट धारक आहेत त्या प्लॉट धारकांना प्लॉट मिळाला नाही असं सांगण्यात येतंय. मात्र या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याचा फटका जे कोणी तत्कालीन त्यावेळेचे नगराध्यक्ष होते त्यांना या त्या पक्षाला बसण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणाच्या जाहीरनाम्यामध्ये ही जी काय जमीन आहे ती मुक्त ते प्लॉट देणार संदर्भात बोलणार आहेत का हेही बघावं लागणार आहे. मात्र Republican voice twenty four news चॅनलच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये जमीन घोटाळे चालू आहेत त्या संदर्भात देगलूर मधला घोटाळा जे आहे की बाबा या जमिनीचा ज्या हरिजन वस्तीच्या ज्या आताच्या बौद्ध लोकांच्या कल्याणासाठी त्यांच्या विकासासाठी या ठिकाणी बांधण्यात आला होता, काही जणांनी एकवीस रुपयाची पावती फाडून देखील त्यांना ह्या जमिनी देण्यात आलेल्या नाहीत. मात्र या ठिकाणी उपोषण या संदर्भात उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलं होतं. मात्र काही दिवसानंतर त्या उपोषणाला स्थगिती दिल्याच्या नंतर त्यांनी कोर्टामध्ये जाऊन तुम्ही आव्हान करा आणि या संदर्भात स्टे आणा असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्या स्टे स्टेसाठी अजूनही न्यायालयीन लढा चालू आहे. मात्र <clears throat> ही जमीन जी होती मोक्याची जमीन आहे, या ठिकाणी देगलूर मधला जो मुख्य मार्ग बाजारपेठेत जाणारा मोठा जो रस्ता आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे मार्ग आहे त्या मार्गानुसारच या ठिकाणी समाज मंदिरला देखील जागा जागा या ठिकाणी दिला होते. दोनशे एकोणसाठ प्लॉट आहेत, त्या एकशे दोनशे एकोणसाठ प्लॉट पैकी यामध्ये हरिजन वस्तीसाठी जे काही जागा होती ती जागा देण्यात आली होती. मात्र अनेक मुद्दे या हरिजन वस्तीसाठी करायला पाहिजे होते त्या पद्धतीने नगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले नाहीत आणि त्यांच्याच जमिनीवरती अनेक दिवसापासून हा रखडलेला मुद्दा होता. आता त्याला कामाला मोठ्या दिवस रात्र काम करत आहे असं भावना सध्या मनामध्ये प्रचंड राग या ठिकाणी बौद्ध समाजाचा आहे. आमच्या जमिनी लाटल्यामुळं येणारा त्याचा फटका कोणाला बसणार आहे. आणि बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे ज्या जमीन घोटाळे आहेत या जमीन घोटाळ्या संदर्भात इथल्या काँग्रेसला असेल किंवा इथल्या राष्ट्रवादीला असेल कोणाला फटका बसणार आहे, याच्यामध्ये कोण दोषी आहेत हे आपण बघणार आहोत. आणि बौद्ध समाजाचं म्हणणं काय आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने या संदर्भात आवाज उचलला होता हेही आपल्याला बघावं लागणार आहे. मात्र त्यावेळेचे नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असेल त्यांचंही आपण काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आणि या ठिकाणचे काय प्लॉटधारक होते की या ठिकाणी या जागेवरती क्रीडा संकुल असेल किंवा व्यायामशाळा असेल, जे काही बांधायचं असेल, जे हरिजन वस्तीच्या शहरीमान वाढवण्यासाठी त्यांना त्यांच्या ज्या काही गरजा असतील त्या या प्लॉटवर जे एकवीस एकवीस रुपये पावतीधारक आहेत त्यांना मिळायला पाहिजे होते, मग तसं मिळालं नाही. कमिशनरचं पत्र देखील औरंगाबादचं त्यावेळी काळामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद ला या ठिकाणी देण्यात आलं होतं नगर परिषद नगर परिषदेला सीओला. त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की तुम्ही जे काही लेआउट मंजूर करून त्यांना जागा वाटप करायला करण्यात यावं, मात्र तसं नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर त्यावेळेस नगररचनाने देखील सांगण्यात आलं होतं की बाबा तुमच्या लेवलला, स्थानिक लेवलला तुम्ही या पद्धतीनं आम्ही जे सर्वे केले त्या तुम्ही स्थानिक पातळीवर जाऊन तुम्हाला आता अधिकार आहे की तुम्ही तुमच्या लेवलला या ठिकाणी जे हरिजन वस्तीचे प्लॉटधारक आहेत त्यांना देण्यात यावं, असं देखील आपल्याकडे पत्र आहे, तेही आपण सांगणार आहोत. नेमकं यामागची भूमिका काय आहे प्रशासनाची आणि इथल्या त्यावेळेचे लोकप्रतिनिधीची, त्यावेळेचे आमदार देखील यामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे होते. बाबा या जमीन यांच्याकडे कागदपत्राचे पूर्तता असताना, त्याचे सगळे एव्हिडन्स असताना, सगळे पुरावे असताना या ठिकाणी जागेवरती कॉम्प्लेक्स न बांधता या ठिकाणी जे होते लोक त्यांना हे पक्के घर बांधण्यासाठी ही जी काय वस्ती किंवा ज्या दुसऱ्या कामासाठी राखीव करण्यात आली होती हरिजन वस्ती, त्या त्याच कामासाठी या जमिनीचा या प्लॉटचा वापर व्हायला पाहिजे, पण तसं झालं नाही. त्यामध्ये समाज मंदिरसाठी काही जागा होती आणि काय सिद्धार्थनगरमधले जे काही मालमत्ता जो महत्वाचा विषय आहे की पक्के जे मालमत्ता धारक जे आहेत त्यांना या ठिकाणी पक्के घर नसल्यामुळे मालमत्तेचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आहे. तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना मालमत्ता धारक जे आहेत की बाबा त्यांच्याकडे जे पावते आहेत त्यांना ते मालमत्ता मालमत्ताचे जे काही प्रकरण आहे की मालमत्ता त्यांना मिळण्यासाठी या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे की याचा कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे आणि बौद्ध समाजाचं म्हणणं काय ते येणाऱ्या काळात बघणार आहे. तुम्हाला काय वाटतं या आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. मात्र काळामध्ये याचा फटका येणारा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणाला बसणार आहे, यामध्ये चूक प्रशासनाची एका लोकप्रतिनिधीची, हे मात्र येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. Deglur.